भाग्यश्री जाधव राज्य उत्पादन शुल्कच्या नव्या अधीक्षक, नितीन धार्मिक यांची चंद्रपूरला बदली. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांची चंद्रपूरला बदली झाली असून त्यांच्या जागेवर बुलढाण्याच्या अधीक्षक भाग्यश्री जाधव नव्या राज्य उत्पादन शुल्कच्या नव्या अधीक्षक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नितीन धार्मिक यांनी मागील तीन वर्षामध्ये सोलापूरमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने कामकाज केल्याचे पाहायला मिळाले. दोन हजार एकवीस पासून शासनाच्या महसुलात वाढ करण्याचे प्रयत्न करण्यात आलेले आहे. मागील आर्थिक वर्षी महसुलाचे उद्दिष्ट एकशे चौदा टक्के पूर्ण करण्यात आले. अवैध दारू विरोधात सातत्याने कारवाई करून जिल्हा हातभट्टी दारूमुक्त व्हावा याकरिता पुरेपूर प्रयत्न करण्यात आले. दोन हजार तेवीस चोवीस आर्थिक वर्षात प्रतिबंधात्मक कारवाई करून दोनशे चोवीस गुन्हेगारांकडून एकूण अठ्ठ्याण्णव लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचे चांगले वर्तणुकीचे बंधपत्र घेण्यात आले. गोवा राज्यातील दारूविरुद्ध गुन्हे नोंदवून शासनाच्या महसुलात वाढ करण्याचे मोठे काम धार्मिक यांनी केल्याचे पाहायला मिळाले. धार्मिक यांच्याप्रमाणेच नव्या अधीक्षक भाग्यश्री जाधव यांच्याकडूनही अशी अपेक्षाच आहे. सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.